maharashtra सरकारची बांधकाम कामगार योजना सध्या सुरू आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील कामगारांची धावपळ सध्या सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात देखील अनेक बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार कार्यालयाच्या चकरा मारत आहेत. मात्र चक्क या बांधकाम कार्यालयाच्या आवारातच एजंट या बांधकाम कामगारांची फसवणूक सर्रासपणे करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. जळगाव शहरात बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी एजंट नागरिकांकडून हजार ते पंधराशे रुपये आकारत असून नागरिकांची फसवणूक केली जात आहे. या सगळ्यांची पोलखोल करणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये दोन महिला आणि एक पुरुष दिसत आहे. व्हिडिओमधील पुरुष हा पैसे मोजताना आणि त्यांच्या समोरील एक महिला एका पावत्यांचा संच मोजत आहेत, तर दुसरी महिला बांधकाम विभागाकडून देण्यात येणारे कार्ड मोजत आहेत. या स्त्रियांना हे कार्ड कुणी दिले आणि त्यांच्या हातात एवढे कार्ड आले कसे, हा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच योजनेसाठी मिळणारे कार्ड स्वतः कागदपत्रांसहित हजर राहावे लागते तेव्हाच मिळते.
साहेब, माझे वडील धनराज उत्तम पाटील त्यांचं नाव आहे. त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला, ते इथं आले आणि इथं आल्यानंतर कार्डसाठी त्यांनी सांगितलं, अं, पहिल्या दिवशी आले, त्यांनी आधार कार्डची झेरॉक्स घेऊन आले. तर ते मला बोलले की म्हणे आधार कार्ड नाही म्हणे, तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट घेऊन या म्हणे, ओरिजिनल जे फॉर्म भरलेले ते घेऊन या म्हणे, फोटोसकट आणि इंजिनियरचा सही शिक्का. ते स्वतः घेऊन आले आणि त्यांनी घेऊन आल्यानंतर ते स्वतः म्हणतात की म्हणे हा फॉर्म म्हणे रिजेक्ट झालेला आहे आणि आम्हाला अप्रुव्हलचा फॉर्म आलेला आहे. आम्ही न त्या साईटवरती जाऊन लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आम्हाला फॉर्म अप्रुव्हल दाखवलेला आहे. आम्ही ना आम्ही न पेमेंट डिटेलवरती क्लिक केलं, तिथे नंतर झाल्या गेल्यानंतर एक रुपये आम्ही पेमेंट स्वतः केलेलं आहे, आमच्या फोनपेहून पेमेंट केलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही त्या आम्ही इथे आल्यानंतर त्यांनी आम्हाला कार्ड दिलेलं नाही आहे.
तुमचे वडील आले होते कार्ड घ्यायला अगोदर?
हो, आलेले होते.
कार्ड कुणाचं होतं, तुमचं की तुझ्या तुमच्या वडिलांचं?
माझ्या वडिलांचं, धनराज उत्तम पाटील म्हणून.
आता तुम तुम्हाला बोलवलं आहे का त्यांनी कार्ड घ्यायला?
नाही, मी त्यांच्या सिनियरला बोललेलो आहे. म्हटलं धनराज उत्तम पाटील जे हे ते वर्कर आहे म्हटलं, ते नेहमी कामाला जातात. तर म्हणे त्यांच्या रक्तातला ज्या नातेवाईक जो कोणी असेल तो येऊ शकतो म्हणे कार्ड घ्यायला.
हां.
तर म्हटलं मी त्यांचा मुलगा आहे, मी येऊ शकतो का? तर म्हणे हो म्हणे तुम्ही येऊ शकता म्हणे, तुम्हाला आम्ही कार्ड देऊ शकता म्हणे. मी त्यांचा मुलगा आहे भूषण धनराज पाटील म्हणून. त्यांनी मला आतापर्यंत म्हणजे मी फॉर्म दिलेला आहे, त्यांना सबमिट केलेला आहे, पण आतापर्यंत कार्ड आलेलं नाही आहे.